Kabutarkhana या ठिकाणची ही दृश्य आहेत. पक्षीप्रेमींकडून हा सगळा गोंधळ घातल्याचा प्रकार समोर आलेला आहे. पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेले आहेत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तर शिल्पा, नेमकी काय परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे? शिल्पा, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय. त्या ठिकाणी नेमकं काय घडतंय, काय परिस्थिती निर्माण झाली आहे? शिल्पा, दादरच्या कबूतरखान्याजवळ आंदोलन सुरू आहे. प्राणीप्रेमी, पक्षीप्रेमी या ठिकाणी पाहायला मिळतात. तर पोलीस सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. दादरमध्ये कबूतरखान्यासाठी हे सगळं आंदोलन झालेलं आहे. आंदोलक आक्रमक झाल्याचं दिसतंय. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडे जाऊयात. शिल्पा, नेमकं काय घडतंय, काय सध्याचं त्या ठिकाणी वातावरण आहे?
जर पाहिलं तर दादरचा जो Kabutar Khana आहे, प्रसिद्ध Kabutar Khana, त्याला उच्च न्यायालयाने आदेश दिले होते. त्यानुसार मुंबई महानगरपालिकेने कारवाई केलेली टप्प्याटप्प्याने आणि त्यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या वतीने तीन ते चार दिवसांपूर्वी या कबूतरखान्यावर ताडपत्री टाकण्यात आलेली आहे, बांबू लावण्यात आलेले आहेत आणि काल जी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अशा प्रकारचे कबूतरखाने तातडीने बंद करणं योग्य नाही अशा सूचना देण्यात आल्या होत्या आणि उद्या उच्च न्यायालयामध्ये याच कबूतरखान्यासंदर्भात निर्णय देखील सुनावण्यात येणार आहे. मात्र आता जर आपण पाहिलं तर घटनास्थळावर जो Kabutar Khana आहे तिथे जैन समाज जो आहे तो आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे आणि हा जो कबूतरखान्यावर ताडपत्री टाकण्यात आलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर देखील हा Kabutar Khana सुरू होईल अशा हालचालींना वेग आला होता. मात्र मुंबई महानगरपालिकेने उच्च न्यायालयाचा आदेश पाळलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी सूचना देऊनही ह्या कबूतरखान्यावरील जी ताडपत्री होती ती काढण्यात आली नाही. त्यामुळे आता हा जैन समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. जैन समाजाचे जे बांधव आहेत तिथे एकत्र आलेले आहेत आणि त्यांच्या वतीने आंदोलनाचा पवित्रा हाती घेतलेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर ह्या कबूतरखान्यावर जी ताडपत्री टाकण्यात आली होती ती मुंबई महानगरपालिकेतून न काढता जैन समाजाच्या बांधवांनी ही ताडपत्री उपसून काढलेली आहे. आपण जर पाहिलं तर एका साईडची पूर्ण ताडपत्री काढण्यात आलेली आहे आणि संपूर्ण हा जैन समाज जो आक्रमक झालेला आहे तो आक्रमक पवित्रा जैन समाजाचा पाहायला मिळतोय.
एकंदरीतच आपण जर अगोदर पाहिलं तर जैन समाजाच्या बांधवांनी जी बाईट दिली होती प्रसार माध्यमांना, त्यामध्ये उच्च न्यायालयाचा आदेश आल्यानंतरच आंदोलनाचा पवित्रा असेल किंवा जी सभा असेल त्याचा निर्णय ठरविला जाईल. मात्र अगदी काही क्षणातच तिथे अनेक जो जैन समाज होता तो आक्रमक झाला आणि कबूतर खाण्याच्या तिथे आलेला आहे आणि ताडपत्री देखील काढण्यात आलेली आहे. संपूर्ण समाज हा आक्रमक झालेला आहे. कबुतरांना खाद्यपदार्थ टाकण्यात यावे, ही ताडपत्री आहे ती मुंबई महानगरपालिकेच्या वतीने काढण्यात यावी अशी देखील त्यांची मागणी होती. मात्र ती मागणी मुंबई महानगरपालिकेने फेटाळल्यामुळे स्वतः जैन समाज रस्त्यावर उतरून ही ताडपत्री काढण्यात आलेली आहे.
नक्कीच शिल्पा, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर जैन समाज बांधव हे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर जैन समाज बांधवांनी अगदी काही वेळापूर्वीच सभा रद्द झाल्याचं आणि आंदोलन सुद्धा रद्द झाल्याचं कळवलेलं होतं. मात्र सध्या जी परिस्थिती बघायला मिळते तर ताडपत्री ह्या सर्व जैन समाज बांधवांकडून काढण्यात आलेली आहे. हे सगळे समाज बांधव आक्रमक झालेले आहेत. त्या ठिकाणी ताडपत्री सुद्धा फाडली गेलेली आहे. उद्या उच्च न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणी सुनावणी होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर सुनावणी झाल्याच्या नंतर काय निकाल येतो, त्या निकालानंतर जैन समाज बांधव आपली भूमिका मांडणार होते. मात्र त्याआधीच आज हे सगळे बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.